साधारण 2 वर्षापूर्वी manoj jarange patil नावाचं एक वादळ महाराष्ट्रानं पाहिलं. ते असं घोंगावलं की महाराष्ट्रभरात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. फक्त चर्चाच नाही तर सगळं राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये एकच नाव झळकायला लागलं. चर्चेतही तेच नाव यायला लागलं, ते म्हणजे manoj jarange patil. अर्थात manoj jarange patil या नावाची जादू काय काय करू शकते हे लोकसभेच्या निवडणुकीनं अख्ख्या देशाला दाखवून दिलं. पण विधानसभेच्या निवडणुकीत मात्र वारं थोडंसं उलटं फिरलं की काय अशा संदर्भातल्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या आणि कुठे ना कुठे manoj jarange यांचं फॅक्टर, यांची ताकद कमी पडली अशी चर्चा सुरू व्हायला लागली. पण तो फक्त एक गनिमी कावा होता, कारण पुन्हा एकदा त्याच दणक्यात manoj jarange patil कमबॅक करतील असा कोणीही विचार केला नसेल, अशी कोणीही कल्पनाही केली नसेल. पण तसंच काहीतरी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात घडताना दिसतंय, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय आणि कुठे ना कुठे लक्ष्मण हाके यांनी जे काही काल पत्रकार परिषदेत मुद्दे मांडले, जी काही हळहळ व्यक्त केली, त्या हळहळीतून, त्या मुद्द्यातून manoj jarange patil हे कुठे ना कुठे जिंकलेत असंच बोललं जातंय. नेमकं समीकरण काय, नेमकं गणित काय, महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा manoj jarange नावाचं वादळ कमबॅक करणार आहे का आणि त्याच्या पाठीमागं कोणकोणती कारणं असू शकतात, त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Modern Media. आता जेव्हा महाराष्ट्राच्या राजकीय पटलाचा विचार केला जातो किंवा महाराष्ट्राच्या एकंदरीत सामाजिक परिस्थितीचा विचार केला जातो तेव्हा आपल्याला प्रकर्षानं काही नावं घ्यावी लागतात. म्हणजे काही वर्षापूर्वीचे जर आपण विचार केला किंवा 90च्या दशकात जर आपण गेलो तर तेव्हा किंवा आताही काही नावं अशी महत्त्वाची आहेत, म्हणजे छगन भुजबळ असतील, त्याच्यानंतर शरद पवार असतील, हे नावं महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेत राहिली आहेत. या राजकीय नेत्यांनी महाराष्ट्राचं राजकारण 360 डिग्रीत पूर्णपणे फिरवलं. आता ते फिरवलं असलं तरीही पुन्हा एकदा तशाच स्वरूपातलं राजकारण महाराष्ट्रात फिरवणारा नेता कोणी तयार होईल का असा कोणी विचार केला नसेल. पण 2 वर्षा अगोदर मराठा आंदोलन सुरू झालं. अर्थात मराठा आरक्षणासंदर्भात कित्येक वर्षांपासून हे आंदोलन सुरू होतं, पण त्याला नवीन ताकद दिली ती manoj jarange patil यांच्या आंदोलनानं. उपोषण करणं असेल किंवा मग वेळ पाहून सरकारचा बरोबर कार्यक्रम करणं असेल, या सगळ्या गोष्टी manoj jarange patil यांनी हुबीनं केल्यात, हुशारीनं केल्यात. अर्थात त्यांनी जे काही वातावरण तयार केलं होतं ते विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस कुठंतरी नरमाईला गेलं, त्यांची ताकद संपली, त्यांचं राजकारण किंवा सामाजिक परिस्थितीत ते कुठे ना कुठे आता गायब झाले अशा संदर्भातही वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. अर्थात तेव्हा ओबीसीकडून लक्ष्मण हाके हेही पुढे यायला लागले होते. manoj jarange patil यांना विरोध करणारे वेगवेगळे नेते तयार झाले होते. अशामध्ये हे सगळं परिस्थिती लक्षात घेऊन पुन्हा एकदा कमबॅक करणं निश्चितच अवघड होतं की काय असंही बोललं जात होतं. अर्थात बीडमध्ये जे काही हत्येचं प्रकरण घडलं होतं तेव्हा मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा नव्यानं पुढे आले होते, पण तेव्हा मुद्दा आरक्षणाचा नव्हता, तेव्हा मुद्दा होता न्यायाचा. पण आता शिंदे समितीचे जे काही शिफारसी पुढे आल्यात त्या शिफारसी पुढे आल्यानंतर पुन्हा एकदा manoj jarange patil जिंकलेत का किंवा ते जिंकण्याच्या मार्गावर आहेत का अशा चर्चा सुरू व्हायला लागल्या. अर्थात त्यांनी आता ऑगस्टचा महिनापर्यंत अल्टिमेटम सरकारला दिलाय आणि त्यानंतर जर सकारात्मक भूमिका, कोणतीही सकारात्मक ठोस भूमिका जर सरकारकडून घेण्यात आली नाही तर निश्चित स्वरूपात मुंबईत पुन्हा एकदा मराठा बांधव सगळे एकत्र जमणार आहेत आणि त्याचं नेतृत्व निश्चित स्वरूपात manoj jarange patil हे पुन्हा एकदा करणार आहेत. पण जे काही अहवाल पुढे आले, जे काही समितीच्या शिफारशी पुढे आल्या आहेत, त्या शिफारशी आपल्याला जे काही आकडेवारी सांगते त्या आकडेवारी निश्चित स्वरूपात कुठे ना कुठे मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावताय असं दिसतंय. पण आता अशामध्ये जातीय जनगणनेचा पुन्हा एकदा नव्यानं मुद्दा पुढे आलाय आणि याचा फटका मनोज जरांगे यांना बसू शकतो अशा संदर्भातलीही एक चर्चा सुरू होतीये. पण निश्चित स्वरूपात लक्ष्मण हाके यांनी जे काही मुद्दे कालच्या पत्रकार परिषदेत मांडले त्यांनी असं स्पष्ट सांगितलंय की कुठे ना कुठे मनोज जरांगे यांचं आंदोलन इथं जिंकलेलं आहे आणि जे काही समितीनं निर्णय दिले आहेत किंवा शिफारसी केलेल्या आहेत त्या शिफारसी जर राज्य सरकारनं पूर्णपणे घेतल्या तर निश्चित स्वरूपात मराठा आरक्षणाचा प्रश्न त्यांच्या पद्धतीनं मिटणार आहे. पण या संदर्भात जर अशी भूमिका सरकारनं घेतली तर ओबीसीचा नव्यानं प्रश्न निर्माण होईल आणि त्या संदर्भात ओबीसीच्या माध्यमातून ओबीसी समाजासाठी आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू, म्हणजे लक्ष्मण हाके यांचं असं म्हणणं कुठे ना कुठे manoj jarange patil यांचा विजय समजला जातोय. आता या सगळ्यांमध्ये सगळ्यात कोणीत पकडले जाणार कोण, तर याच्यामध्ये एकच नाव आपल्या पुढे येतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. कारण देवेंद्र फडणवीस यांच्यावर पहिल्यापासूनच मराठा समाजाचा कुठे ना कुठे रोष राहिला आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर तक्रारी पाठीमागे जे काही गुन्हे नोंदवले होते मराठा समाजाच्या युवकावर ते पाठीमागे घेतलेले नाही आहेत आणि अशा संदर्भात पुन्हा एकदा जर सगळा जथ्था मुंबईला जाणार असेल तर आता मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे अनेक प्रश्न उपस्थित असणार आहेत आणि या सगळ्यांमध्ये एकनाथ शिंदे यांची भूमिका कुठे ना कुठे manoj jarange patil यांच्याकडूनच असणार आहे. कारण 2-3 दिवसा अगोदरच सावंत असतील किंवा भुमरे असतील हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले होते आणि त्या पाठीमागून कुठे ना कुठे एकनाथ शिंदे हे मनोज जरांगेंच्या पाठीमागं उभे आहेत असंच दिसतंय. सध्याच्या परिस्थितीमध्ये सध्या जे काही समीकरणं पुढे येत आहेत त्या समीकरणाच्या आणि गणिताच्या आधारावर तरी manoj jarange patil कमबॅक करताय नव्हे तर त्यांनी जिंकून दाखवलंय असंच बोललं जातंय. आता खरोखरच मनोज जरांगे पाटील यांनी टाकलेले डाव हे यशस्वी होतील का आणि यशस्वी होण्यासारखे संकेत सध्या दिसत आहेत का? आणि या सगळ्यांमध्ये देवेंद्र फडणवीस कशी भूमिका घेणार आहेत या संदर्भात तुम्ही कसं पाहता? या विषयाकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.